तर नमस्कार मित्रांनो, टेम्पल व्लॉग या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, अशाच एक आज आपण नवीन व्लॉग पाहणार आहोत, ज्यामध्ये आज आपण श्री दंडनाथ क्षेत्र दंडोबा येथील आपला व्लॉग आहे आणि हा व्लॉग दोन पार्टमध्ये होणार आहे, कारण व्हिडिओ मोठा असला तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, या दंडोबा मंदिराकडे जाताना आपल्याला जंगलामधून जसा रस्ता असतो तसे पाहायला मिळते. कडेला गर्द झाडी व मधून रस्ता, हे दृश्य अगदी रोमांचक वाटते. आता आपल्याला या रस्त्याच्या बाजूला एक छोटे छोटे बोर्ड लावलेले दिसतात, त्यावर दंडोबाची वनसंपदा असा बोर्ड पाहायला मिळतो. तर मित्रांनो, या रस्त्याच्या बाजूला प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक बोर्ड दिसतील व त्या बोर्डावर पक्ष्यांची व वनस्पतींची माहिती लिहिलेली आहे. त्यामध्ये येथील जे वनसंपत्ती आहे यामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांचा आणि वेगवेगळ्या वनस्पतींचा समावेश आहे. त्यातील माहिती या प्रत्येक बोर्डवर लिहिली आहे. तेथील वेगवेगळ्या पक्ष्यांची चित्रे व खाली नावे आढळतात आणि मेन म्हणजे ही पक्षी इथे आढळतात. म्हणून प्रत्येक बोर्डावर वनस्पती असो वा झाडी किंवा पक्षी यांची माहिती दिली आहे. त्यामध्ये आपण काही येथील बोर्ड पाहून घेऊ. हा आहे तो पिवळ्या ठिपक्यांचा माळबेडूक, त्यानंतर नील भिरभिरी फुलपाखरू, मुंगूस व उंदमाजरे व अशीच बरीच अजून वेगवेगळी फुले व पक्ष्यांचे बोर्ड आढळून येतात. तर आता जो आपल्या समोर आपणास दिसत असणारी पहिली कमान म्हणजे दंडोबाची पहिली कमान म्हणून ओळखले जाते. यावर आपले सहर्ष स्वागत आहे असे लिहिले आहे. तर मित्रांनो, या दंडोबा क्षेत्रात आपल्याला दोन कमान पाहायला मिळतील. त्यामधील ही आहे ती पहिली कमान. ती ओलांडून आत येताच आपल्याला येथील काही छोटे छोटे विक्रेते पाहायला मिळतील. यामध्ये तेथे जे बाहेरून येणारे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी नाश्ता आणि अन्य वस्तू खरेदी करण्यासाठी येथील लोक व्यवसाय करतात. ज्यामध्ये ज्यांना खरेदी करायचं आहे ते इथून आपला खरेदी करून जे व्यावसायिक आहे त्यांचा उदरनिर्वाह होतो. त्यानंतर मित्रांनो, याच्या पुढे आपल्याला दुसरी एक कमान पाहायला मिळते. ती मेन दुसरी कमान म्हणजे दंडोबाची देवाची कमान आहे. त्यानंतर श्री क्षेत्र दंडोबा अशी लिहिलेली कमान म्हणजे दंडोबाची दुसरी कमान होय. ती अगदी झाडाच्या बुडक्याची प्रतिमा केल्यागत देखावा केला आहे. हे असून हे ठिकाण खूप निसर्गरम्य आहे. हे मंदिर श्री शंकराचे असून पूर्वीची माणसे हे मंदिर च्या ऐकण्यातून आले असून हे स्वयंभू मंदिराची पिंड व हे स्वयंभू श्री शंकराचे मंदिर म्हणून ओळखले जाणारे होय. तर या मंदिराची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्लॉग तुम्हाला लवकर पाहायला मिळतील. तर ही कमान ओलांडून आत जाताच आपल्याला मंदिर व सभोवतालीन भाग पाहावयास मिळतो. यामध्ये पुढे केसरी रंगाचे मंदिर व बाजूला दीपस्तंभ, छोटी छोटी मंदिरे व तुळस दिसते. प्रथम आपण आता दीपस्तंभ पाहून घेऊ. हा दीपस्तंभ म्हणजे उंच व खूप मस्तपैकी रेखाटन केलेले दिसते आणि हा बहुतेक अमावस्येला व पौर्णिमेला दीपस्तंभ उजाळत असावे. तर याच्या बाजूला एक लहान नंदीचे मंदिर दिसते व बाजूस तुळशीचा कट्टा दिसतो आणि मागे एक बंदिस्त गेटमध्ये मंदिर दिसते. तर त्या बाजूस आपल्याला बसण्यासाठी एक बाकडे दिसते, परंतु त्याची कलाकृती ही लाकडी केलेली आहे. हे पाहून आपल्याला खूप भारी व प्रवासी ते विश्रांती करू शकतात. त्याच्या मागे एक मोठेचे मोठे वृक्ष आपल्याला आढळते. याकडे पाहून हा परिसर खूप सुंदर व निसर्गाच्या सानिध्यात आढळतो असे आपल्याला वाटते. आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. त्याआधी येथील जे क्षेत्र दंडनाथ म्हणून ओळखले जाणारे श्री शंकराचे मंदिर याचा आधी आपण थोडा इतिहास जाणून घेऊ. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते 5 ग्रामपंचायतीच्या हद्दीत सुमारे 1150 हेक्टरवर पसरलेले आहे आणि हे मंदिर म्हणजे डोंगरावर पुरातन दंडनाथाचं मंदिर असून डोंगर पोखरून एका गुहेत बांधलेलं हे भव्य मंदिर. गुहेतच नागाच्या विटोळ्यात दंडनाथाची मूर्ती आहे. समोर दगडातच कोरलेला सभामंडप देखील आहे. प्रदक्षिणा घालण्यासाठी अतिशय सुरेख पद्धतीने रस्ता देखील असून पुरातन काळातील चित्र आता कालोघान पुसट होत चाललेलं आहे. तर मित्रांनो, हे खूप वर्षाचं मंदिर असून येथील जे पुरातन जे काही चित्र असतील किंवा कोणते घाललोकन अशा म्हणजे जे लेण्या आहेत इथे आहेत त्या आता पुसट होत चाललेल्या आहेत. तर मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसात या मंदिरात पाणी भरलेलं असतं आणि प्रदक्षिणा मार्गात लाईटची सोय नाही. तेव्हा जर तुम्ही कधी इथे आलात तर नक्की काळजी घ्या. आणि या मंदिराची श्रावण सोमवारी भव्य जत्रा भरते. संपूर्ण जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरचे शिवभक्त मोठ्या संख्येने येतात.
डोंगरावर पुरातन दंडनाथाचे देऊळ आहे. डोंगरात सुमारे 100 ते 125 फूट डोंगर पोखरून तयार केलेल्या गुहेतच नागाच्या वेटोळ्यात दंडनाथाची मूर्ती आहे. प्रदक्षिणा घालण्यासाठी अतिशय सुरेख पद्धतीने रस्ता देखील असून पुरातन काळातील चित्रे आता पुसट होत आहेत. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराकडे नक्की जाऊ. हा आहे येथील इतिहास. तर आता मित्रांनो, या मंदिराकडे आपण चाललेलो आहे. जे तुम्हाला समोर दिसते ते म्हणजे दंडोबा श्री शंकराचे मंदिर होय. तर आता आपल्याला पुढे सभामंडप दिसतो. त्या सभामंडपात आत गेल्यानंतर आपल्याला 3 घंटा दिसतात. पुढे श्री शंकराची व डाव्या बाजूस शिवछत्रपती महाराजांची आपल्याला भिंतीवर छायाचित्रे दिसतात व खालील आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी वाट आहे. येथून खाली पायऱ्या ओलांडून गेल्या म्हणजे आपल्याला आज शंकराचे दर्शन होणार आहे. तर मित्रांनो, येथील मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर डोंगरामध्ये असून हे डोंगर पोखरून काढलेलं आहे. तर आता आपण पुढे पाहू. तर खाली पायऱ्या उतरून आल्यानंतर त्याच पायऱ्याच्या वर आपल्याला श्री क्षेत्र दंडोबा व दंडोबा प्रसन्न असा बोर्ड दिसतो. खाली पायऱ्या उतरून आल्यावर प्रथम आपल्याला एक दगडाची मूर्ती दिसते, ती म्हणजे श्री विष्णूंची, बालाजी विष्णूंची मूर्ती होय. ती अगदी सुरेख व सुंदर पाहावयास मिळते व अन्य मूर्तींचाही समावेश होतो. त्याच समोर आल्यावर आपल्याला पुढे कालभैरव देवाचीही मूर्ती पाहावयास मिळते व पुढे आपल्याला स्वयंभू श्री आराध्य दैवत श्री महादेव यांची वेटोळ्यामध्ये असणारी शंकराची मूर्तीची पिंड पाहायला मिळते आणि ही म्हणजे खूप जुनी व स्वयंभू आहे असे पहिल्या लोकांच्या ऐकण्यातून आलेले आहे. त्यानंतर बाहेरील बाजूस चौकटीवर हर हर महादेव असा लाईट शो केलेला आहे. येथे बाहेर त्रिशूळ असून विविध व अन्य सामग्री ठेवलेली आहे. या चौकटीतून आत गेल्यावर आपल्याला श्री महादेवाची पिंड अगदी फुलाने सजवलेली दिसते. बाजूस डमरू व त्रिशूळ दिसते. मागे भिंतीवर भगवान शंकराचा फोटो दिसतो. तर मित्रांनो, हे मंदिर डोंगरात असून यामागे एक गुफा आहे आणि ती गुफा म्हणजे आपल्याला प्रदक्षिणा मार्ग म्हणून लोक वापर करतात. ती सुमारे खूप अंधारात व डोंगर पोखरून याच मंदिराच्या मागे श्री प्रदक्षिणा मार्ग म्हणून पोखरलेली आहे. तर मित्रांनो, भैरवनाथाच्या मूर्तीच्या बाजूस गुफा सुरू होते. जे आपल्याला इथे भैरवनाथाची मूर्ती पाहायला मिळते त्याच्याच उजव्या बाजूपासून आपल्याला प्रदक्षिणा मार्ग घालण्यासाठी जागा आहे. तर आता आपण या गुहेत जाणार आहोत. तर मित्रांनो, श्री शंकराला प्रदक्षिणा घालून बाहेर हा मार्ग निघतो. इथे खूप अंधार आहे, लाईटची सोय नाही, त्यामुळे तुमच्याकडे जे लाईट असेल येताना काहीतरी घेऊन या. तर मित्रांनो, येथे अंधार असून आत खूप सुरेख व गारवा आढळतो, कारण वरून हा खूप मोठा डोंगर असून याच्या आत खोदले असल्यामुळे इथे गारवा व आपल्याला बसण्यासाठीही थोडेसे चटई बिटई इथे दिसते. येथील जे पुजारी असतील किंवा येथील जे माणसे आहेत ते इथे विश्राम करण्यासाठी बहुतेक दिसावेत. तर मित्रांनो, हा पूर्ण बाहेर आल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण भैरवनाथाच्या बाजून निघतो तेव्हा पुढून आपल्याला पूर्ण त्या शंकराच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून बाहेर निघतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आत अंधार असून त्यात अगदी थंड वाटते व बाहेर आल्यावर पुढे गेट असून मंदिराला प्रदक्षिणा होते. तर येथे जर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला समजेल की हे मंदिर डोंगरात आहे. तर हे मागाशी पाहिलेले सभामंडप आहे व येथे हा बोर्ड लिहिलेले आहे. त्या बोर्डवर अशी माहिती आहे की श्री दंडनाथ प्रसन्न, अभिषेक वेळ सकाळी 7 ते 10 वाजूपर्यंत, मूर्तीवर तीळ तांदूळ साखर घालू नये अशी ते माहिती या बोर्डवर दिलेली आहे. मंदिर परिसर स्वच्छ ठेवा व पावित्र्य जपा असे या येथील प्रवाशांसाठी सांगितले आहे. मंदिरात मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे. तरी आपण येथील जे स्वामी आहेत त्यांची आपण येथील जे मेन जे आहे त्यांच्याकडून आपण परवानगी काढली आहे, कारण आपल्याला व्लॉग तुमच्यासाठी करण्यासाठी मी ते त्यांची खूप कळकळीने विनंती करून त्यांनी आपली विनंती मान्य करून फोटो आणि व्हिडिओ करण्यास आपल्याला परमिशन दिलेली आहे. प्रदोष पूजेसाठी अन्नदान करू शकता असे ते पूर्ण ज्या जसं जसं प्रदोष पूजा किंवा काय असेल माहिती असेल ती नित्यनियमाने इथे बदल होत असतो आणि इथे बोर्ड लिहिलेला असतो. दिनांक 10/12/2023 वार रविवार, वेळ सायंकाळी 7 ते 9 पर्यंत महाप्रसाद असतो. अन्नदाते श्री हनुमंत कोण असतील ते इथे आपल्याला माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे इथे माहितीचा बोर्ड आहे. त्या मंदिराच्या सभामंडपाच्या पुढेच आपल्याला एक सभागृह दिसतो. तो तेथील कर्मचाऱ्यांसाठी असावा असे वाटते आणि भाविक भक्तही तिथे विश्रांती करू असावेत. तर मित्रांनो, या सभागृहाच्या मागे आपल्याला डोंगराचाच भाग दिसतो, कारण का हा संपूर्ण डोंगर आहे आणि या डोंगरामध्येच हे मंदिर आहे. आणि या डोंगराच्या बाजूला खाली आपल्याला छोटे छोटे गुफा असून यामध्ये प्रत्येक ठिकाणी श्री शंकराच्या पिंडीच पाहायला मिळतात. येथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथून आत गुफा आहे बारीक, इथून आपल्याला शंकराच्या मूर्ती पाहायला मिळतात आणि अशा बऱ्याच ठिकाणी 4-5 ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, या ठिकाणी अशा वेगवेगळ्या समजा पादुकांची किंवा शंकराच्या मूर्तीच आहेत आणि पुरातन आहेत या सर्व. अशा आपल्याला या डोंगरामध्येच याची छोटी छोटी मंदिरे केलेली असतात आणि हे आपल्याला खूप छान दिसतात.
तर अशा प्रकारे आज आपण हा पूर्ण संपूर्ण व्लॉग पाहिलेला आहे, पण हा पार्ट 1 आहे आणि हा पूर्ण आपण येथील संपूर्ण मंदिराचा प्रदेश पाहिला आहे आणि जे बाकीचे आहेत ते आपण पाहणारच आहोत ते पार्ट 2 मध्ये. येथील पूर्ण जे सहलीचं ठिकाण आहे ते कोणते कोणते काय काय आणि नैसर्गिक प्लॅन आहेत किंवा हे एक दिवसीय हिल्स म्हणून का ओळखले जाते, हे सर्व माहिती आपण पार्ट 2 मध्ये पाहणार आहोत. पार्ट 1 आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नंतर भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.